हॅलो
हॅलो, सावकार बोलतो.
हा सावकार बोला बोला, काय म्हणता? सकाळ सकाळ आठवण काढली.
अय्यो सरपंच, आमची छकुली आली की हो गावाकडं, आता तिचं लग्न करून टाकतो म्हणतो मी.
छकुलीच होय? बर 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 बर,
हो की
करू ना छकुलीचं लग्न करून टाकू. बघतो मी पोरग.
ए उठे.
आयला येडत दिसत बस.
अहो तेच म्हणलं, एखादं चांगलं स्थळ बघा की हो पोरीला.
हाय का आता सावकार? चांगलं स्थळ बघणार बघा तुमच्या मुलीला, चिंताच करू नका तुम्ही बघा.
सरपंच, पोरीचं शिक्षण एक नंबर झाले बघा, मग पोरगा पण एकच नंबर बघा. हा
हाय का आता सावकार? आता छकुलीला मी लहानपणापासून ओळखतोय. छकुली एक नंबर आहे म्हणल्यावरती तिला पण मी पोरग एक नंबरच शोधणार. तुम्ही चिंता करू नका म्हटलं ना मी.
अरे वा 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 वा, चालतंय की.
वय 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 नक्की नक्की तुम्हाला कळवल मी लवकरात लवकर.
हो हो बघा तेवढं मग. हम्म.
नक्की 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 बघतो स्थळ मी, चांगलं स्थळ बघतो बघा.
हो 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 ठेवतो फोन. हा.
हा हा ठेवा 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 <laughs> ठेवा ठेवा. ए लगा माय बिस्किटांच्या होता की मला तलब झाली होती. अन धर धर, हे पण खा आणि हे धर, जा घेऊन.
काय राव सरपंच, हा गड्यागत गडी आणि एका चहाच्या कपात तुमचा जीव अडकलाय बे. हा अहो एखाद्या बायचा अडकला असता तर ठीक होत. काय बाबूराव? <laughs>
अय तू फालतू बोलायला आला का इथं? हा मला एक सांग, तू सकाळ सकाळ इकडे कसा काय आला? काय काम काढलं सांग पटकन.
अहो ते बायकोचा खुरपणीचा पगार न्यायला आलोय मी. हा तिनं पाठवलंय.
बायकोचा खुरपणीचा पगार आणि तुला?
हा आयला मला म्हणजे काय पैसा काय झेपत नाही बे, एवढं मोठं तोंड करून बोलताय ती राव.
अरे तसं नाही बाबा, मागच्या वेळेला तुझी बायकोच म्हणली होती मला त्याला एक रुपया द्यायचा नाही म्हणून.
<laughs> आव सरपंच, आव तिचं घरी काम चाललंय. अरे तिने जर पाठवलंय ना मला पैसा आणायला. हा तुमचा विश्वास नाही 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 लावा फोन तिला.
असं म्हणतोय?
हा लावा आणि फोन लावून इचरा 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 इचरा. टक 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 हाय का हाय का हाय का? हा लगेच काढला राव तुम्ही फोन लावायला. हा याला काय अर्थ आहे राव सरपंच? हा तुमचा विश्वास नाही ना माझ्या? हा नाही ना, राहू द्या तुमचं पैसे, नको तुमचं पैसे मला, जातो आपला मी.
अरे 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 देतो बाबा, थांब. बाब्या आपल्या वहीत बघ बरं बकुळीचा हिशोब किती झालाय, मिटून टाकतो तिचं तेवढं.
देतो पैक, पण ते डायरेक्ट ते बकुळ्याला नेऊन दे, नाही तर दारू पिशीन.
तर का आव काय सरपंच बोलताय राव, हा? मला काय याड लागलंय तवा? हा?
दारू ढोसू नको.
अह.
सरपंच, बकुळीचा पाठीमागच्या हप्त्याचा पगार झालाय अठराशे रुपये.
हा ते गुराळासारखं यात गोळ नाही केला ना?
नाही नाही नाही,
किती आलाय?
अठराशे रुपये.
बर. हा हे घे, मोजून घे.
तर का सुटतोय वे आयला एक दोन तीन तरी हळू दिसतोय. ए, ए, हे घ्या पैसे, अठराशे रुपये कुठं आहेत तवा त्याच्यात, नीट बघा. आयला काय गंडी होत काय?
काय बोलतो?
मग
आणि मी नीट मोजून दिल्या तुला.
नाही नाही नाही, ते अठराशे नाही, मला काय सांगू नका.
पाचशे हजार बरोबर आहे. तू व्यवस्थित मोजून घे, मी तुला मोजूनच दिल्यात, तू नीट मोज.
आव सरपंच काय तुम्ही बोलताय राव, हा काय आम्ही काय गंडी होतोय तुम्हाला? हा आयला मग हो. आयला हो. ए ए ही घ्या. आव, अठराशे रुपये नाहीतच ही, हे बघा तुमचं तुम्ही, अजिबात अठराशे नाहीत.
अरे मी मोजून दिल्यात तुला, तू नीट मोज. हे बघ,
हा
उलटे पालते करून टाकले पैसे सगळे, खालचं वरती वरच खाली. हे बघ, हे पाचशे, हे दुसरे पाचशे हजार, हे तिसरे पाचशे पंधराशे, हे दोनशे रुपये सतराशे, आणि पन्नास आणि वर साठ रुपये झाले अठराशे दहा. दहा रुपये जास्त आहे तुला उलट. तू नीट मोज.
आव सरपंच काय तुम्ही बोलताय राव, हा ए, ए, ओ, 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 ए, नाही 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 नाही, इधर अठराशे रुपये नाही तशी. काहीतरी आपलं गांडवायचं काम करताय राव.
आता
मग
बरं मला एक सांग, किती कमी आहेत?
हा. आता तुम्हाला सांगतो सरपंच, आयला हा पाचशे रुपये कमी आहेत बघा ह्यात, पाचशे रुपये.
काय पाचशे रुपयाचा फरक आहे?
हो आणि मग आव काय सरपंच काय आता काय लबाड बोलतोय मी?
काही येडा झाला का तू?
हे? पाचशे रुपये कमी आहेत यात.
बरं जाऊ दे, तुझ्या संपूर्ण वाद घालतो. हे घे,
आ, आता कस
आणि ते पैक सगळं बकुळीच्या हातात नेऊन दे.
तर का हा? हिला काय येडबीड लागलं आम्हाला.
आता घालवशील पिण्यात.
आव काय आता बोलायचं सरपंच तुम्हाला? हा हा बघा सरपंच, राग होऊ नका बरं का. हा लबाडी आपल्या रक्तात नाही, रक्तात. हा आणि कोणाचा आपल्याला एक रुपया जास्त नको बरं का. काय बाबूराव, हा?
हो हो.
शेवटी सगळ्या घोटाळे म्हणतात आपल्याला.
ए जा बाबा, जा तू, जा जा.
आय. सरपंच, जे हाय ते हाय हा?
तू जा ना बाबा.
लबाडे आपल्या रक्तात नाही हा. सखाराम घोटाळे म्हणते ते आपल्याला.
तू जा ना बाबा.
या बघा, जे हाय ते हाय हा.
जातो का आता?
आव, जे हाय ते हाय. हॅलो.
आईला या सख्यानी नको नको करून टाकले मला. अख्ख्या गावाला तर याड लावलंयच लावलंय, मला पण याड लावलंय.
सरपंच, ह्या सख्याने आपल्याला पाचशे रुपयाला घोडा लावला की जास्तीचे पाचशे रुपये घेऊन गेला ते हो.
काय बोलतो?
हा.
आईला सख्या, काय करू या सख्याच?
आता ब आता बकुळीला फोन लावा तुम्ही.
असं म्हणतो. हॅलो बकुळे.